तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याचं जे वातावरण आहे त्यामध्ये आपल्याला खूप जास्त प्रमाणात धुके दिसत आहे. त्याचबरोबर ढगाळ वातावरणसुद्धा आहे आणि अनेक ठिकाणी खूप जास्त पाऊससुद्धा पडलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या कांदा रोप कसं वाचवायचं याबद्दलची ही सविस्तर माहिती आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, जर धुके जास्त असतील, ढगाळ वातावरण असेल तर अशा वेळेस आपल्याला स्पर्शीय बुरशीनाशक वापरायचे आहेत, म्हणजेच कॉन्टॅक्ट फंगीसाईड याची आपल्याला फवारणी येथे करायची आहेत. कॉन्टॅक्ट फंगीसाईडचे धुके असल्यावर आणि ढगाळ वातावरण असल्यावर खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला चांगले रिझल्ट येथे बघायला मिळतात. त्या तुलनेने आपल्याला जे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहेत त्याचे म्हणावे तसे रिझल्ट ढगाळ आणि धुके असताना रिझल्ट मिळत नाही. त्यामुळे कॉन्टॅक्ट फंगीसाईड आपल्याला येथे वापरायचे आहे. त्यामध्ये तुम्ही कॉपर बेस फंगीसाईड वापरू शकता, त्यानंतर तुम्ही सल्फर बेस फंगीसाईड वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही मँकोझेब घटक असलेले स्पर्शीय तसेच आंतरप्रवाही हे दोन्ही कॉम्बिनेशन असलेले बुरशीनाशक वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही कॅप्टन हे बुरशीनाशकसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर क्लोरोथॅलोनिल हे सुद्धा घटक असलेले बुरशीनाशक तुम्हाला ढगाळ वातावरण तसेच धुके असताना खूप चांगले रिझल्ट तुम्हाला येथे मिळतील. कॉपर बेसमध्ये तुम्ही ब्ल्यू कॉपर, त्यानंतर UPL कंपनीचं कुप्रोफिक्स वापरू शकता. सल्फरमध्ये तुम्ही प्लेज वापरू शकता GSP कंपनीचं किंवा हारूसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये कॉन्टॅक्ट आणि सिस्टेमिक दोन्ही बुरशीनाशके आहेत आणि मँकोझेब म्हणजेच M45 हे सर्वांना प्रचलित बुरशीनाशक आहेत. धुके आणि ढगाळ वातावरणामध्ये यांचे खूप चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळते आणि यांची वारंवार जरी फवारणी केली तर आपल्या पिकामध्ये अँटीबॉडी बुरशीची तयार होऊ देत नाहीत. त्यामुळे मँकोझेबचे प्रत्येक बुरशीनाशक म्हणजे अनेक असे कॉम्बिनेशन आहे की मँकोझेब बरोबर त्याचं जे आहे कॉम्बिनेशन कंपनीने तयार केलेले आहे. त्यामुळे ही वेगवेगळी फवारणी तुम्ही करू शकता आणि आपल्या कांद्याचं रोप वाचवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आशा आहे तुम्हाला माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.